पहलगाम.
हो, थोडं मागे घ्या हणमे.
ओ हन्मे, जरा मागे घ्या.
भाई, जरा थोडं मागे घ्या की मोबाईल.
चला,
काल जम्मू काश्मीर इथं पहलगाम इथं आपल्या जे काही या देशामधलं ब- पर्यटन घेतलेले आहेत, त्यांचा जवळपास सव्वीस पर्यटकांची हत्या करण्यात आली.
मालक जोरात.
त्यात सहा पर्यटन हे महाराष्ट्रातले आहेत आणि ते पर्यटनाची हत्या करण्या करत असताना त्यांना जात विचारले गेले. ही हल्ला केवळ त्या सव्वीस लोकांवर झालेला नाही आहे, ही हल्ला आपल्या देशावर आहे, ही हल्ला आपल्या हिंदुत्वावर आहे. ज्या काही पाकिस्तानाचे जे काही अतिरेकी असतील ते अतिरेकी या प्रकारे भ्याड प्रमाणात कृत्य करत असतील तर त्याचा निषेध करण्यासाठी आज इथे उभा आहेत. आज सगळ्या देश देशवासियांनी आज सगळ्यांना एवढं तीव्र संताप झालाय की ते आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या पाठीमागे सगळे उभे आहेत आणि त्यांनी त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की एक मोठ आपण म- त्याच्यावर जे काही न- भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा बदला व्हायला पाहिजे. बदला आता लहान सहान होऊ नये. आपण या, या देशातला प्रत्येक नागरिकासाठी होत आहे, प्रत्येकाला वाटू लागलंय. आता पाकिस्तानची शेवटची वेळ आहे. शंभर त्याचे पाप भरलेले आहेत. ते पाप भरलेले असताना आपल्या जसं ज- श्रीकृष्णाने शंभर पाप पाप भरल्यावर जसं त्याचा नाश केला, विध्वंस केला, तसं आज पाकिस्तानचा विध्वंस करण्याची पाळी आलेली आहे. आम्ही सगळे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजीच्या मोठी माग पाठीमागे ठामपणे उभं आहोत. एवढंच बोलून मी माझा पुन्हा एकदा निषेध करतो. एक मिनिट.